मराठा क्रांती मोर्चा यांच्या वतीने जे जनांदोलन सध्या चालू आहेत त्या आंदोलन शांतीचे मार्गावर व्हा अशी मी सगळे सातारावासियांना विनंती करते. आणि ह्या आंदोलनामध्ये जे काही लोकांची मागणी आहेत त्याबाबत शासनाचे स्तरावर खूप गांभीर्याने विचारविमर्श चालू आहेत आणि सगळी मागणीबाबत त्यावर चर्चा होत आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा या प्रत्येक मागणीचे बाबत त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. जे शासनाने जे आर्थिक रूपाने पिछडे जे समा वर्ग आहेत त्यांच्यासाठी योजनाएं सुरू केलेली आहे. दोन ऑगस्टचं आमच्याकडे दोन ऑगस्टला त्या जे योजना आहेत, समजा राष्ट्र राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना किंवा डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना अशी प्रकारची योजनांची प्रभावी अंमलबजावणीसाठी एक समितीचं गठन जिल्हाधिकारी यांची अध्यक्षतेखाली केलेले आहे. ज्या समित्यांची दोन मीटिंगे आतापर्यंत झालेली आहे आणि प्रत्येक पंधरा दिवसमध्ये ह्या सगळी योजनांची अंमलबजावणीसाठी याची रिव्ह्यू मीटिंग होणार आहे. तर आपली सगळी मागणीबाबत शासन खूप खूप पॉझिटिव्ह आहेत आणि सिरियस आहेत. तर सगळे बांधवांना माझा विनंती आहे की आपण शांतताचे मार्गावर जाऊन तुमची मागणी शासनाच्या समोर ठेवावा.
येत्या नऊ तारखेला होऊ घातलेल्या आंदोलनाच्या अनुषंगानं मी पंकज देशमुख, पोलीस अधीक्षक सातारा, सर्व आंदोलकांना एक आवाहन करू इच्छितो की आपण आपलं आंदोलन सनदशीर आणि शांततेच्या मार्गानं चालू ठेवावं. कुठल्याही प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था बाधित होईल अशा प्रकारचं कृत्य आपल्या हातून घडणार नाही ह्याची दक्षता घ्यावी. सरकार त्यांच्या स्तरावर आरक्षणासाठी जे काही प्रयत्न करत आहे ते आपणा सर्वांसमोर आहेच. असं असताना कुठल्याही प्रकारे ह्या आंदोलनाला हिंसक वळण प्राप्त होणार नाही, जेणेकरून जीवाचं आणि मालमत्तेचं नुकसान होणार नाही ह्याची प्रत्येकानं काळजी घ्यावी. पोलिसांनी ह्या अनुषंगानं सगळी तयारी केलेली आहे. मी ह्या जिल्ह्यातल्या रहिवाशांना असं आश्वस्त करू इच्छितो की आपण आपल्या जीविताची आणि मालमत्तेची काळजी घेण्याकरता सातारा जिल्हा पोलीस दल सक्षम आहे आणि आंदोलकांना सुद्धा माझी ही विनंती राहील की कुठल्याही प्रकारे ह्या आंदोलनाला हिंसक वळण लागणार नाही ह्याची प्रत्येक आंदोलनकर्त्याने काळजी घ्यावी. धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये बहुसंख्येने असलेल्या परंतु स्वतःच्या समस्यांसाठी ग्रस्त असलेल्या मराठा बांधवांनी गेली काही वर्षे आपल्यावर होत असलेल्या अन्यायाच्या निषेधार्थ महाराष्ट्रभर आंदोलनाचा मार्ग पत्करलेला आहे. मराठ्यांना तातडीनं आरक्षण मिळावं, ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये दुरुस्ती व्हावी, यासह मराठा समाजाच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या तातडीने निकालात निघाव्यात, यासाठी गेली अनेक वर्षे मराठा समाज बांधव सातत्यानं रस्त्यावर येत आहेत. याच आंदोलनाचा भाग म्हणून नऊ ऑगस्टला महाराष्ट्रभर बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये मराठा समन्वय समिती, जिल्ह्याचं प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या वतीनं आत्ताच एक संयुक्त बैठक झाली. या बैठकीमध्ये यापूर्वीची सगळी पार्श्वभूमी लक्षात घेता सातारा जिल्ह्यामध्ये अकराही तालुक्यांमध्ये त्या त्या ठिकाणच्या सातारा तालुका वगळता त्या त्या ठिकाणच्या तहसीलदार कार्यालयाच्या समोर अकरा ते चार या वेळेत फक्त ठिय्या आंदोलन होईल. साताऱ्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर अकरा ते चार या वेळेत सातारा शहर आणि सातारा तालुक्याचं ठिय्या आंदोलन होईल. या व्यतिरिक्त कुठेही कसलंही आंदोलन होणार नाही. हे आंदोलन शांततेच्या मार्गाने होईल. यापूर्वी महाराष्ट्रभर वेगवेगळ्या स्वरूपाचे आपण आंदोलन केलेले आहेत. महाराष्ट्र सरकारला जाग आणण्याच्या दिशेनं महाराष्ट्र महाराष्ट्रातील मराठा बांधव सातत्यानं आंदोलन करत आहेत. आता हे ठिय्या आंदोलन आहे, हे आंदोलन शांततेच्या स्वरूपाचं असावं. या व्यतिरिक्त कुठल्याही स्वरूपाचं आंदोलन होऊ नये आणि या व्यतिरिक्त जे काही आंदोलन जर काय कुठं झालं तर त्याची जबाबदारी सातारा जिल्ह्यातल्या समन्वय समितीची असणार नाही, ती ती त्या स्वतंत्र जबाबदारी त्या त्या व्यक्तीची राहील, याचं भान सर्वांनी ठेवावं. सातारा जिल्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जिल्हा आहे. या जिल्ह्याची शांतता अबाधित राहण्याची जबाबदारी जशी सगळ्यांचीच आहे, प्रशासनाची आहे, तशीच बहुसंख्येने आपण थोरला भाऊ म्हणून आपली सुद्धा आहे. साताऱ्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, साताऱ्याचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले या दोघांनीही सातारा जिल्ह्यातल्या जनतेला शांततेचं आवाहन केले. साताऱ्यातल्या सगळ्या आंदोलकांना त्यांनी शांततेनं आंदोलन करा असं आवाहन केले. त्यांनी ह्या त्यांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याची भूमिका घेतलेली आहे. हीच भूमिका सातारा जिल्ह्याच्या मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वय समितीची आहे. या भूमिकेचा आदर ठेवून सातारा जिल्ह्यातील तमाम समाज बांधवांनी शांततेच्या मार्गाने हे आंदोलन करावं असं आवाहन जिल्हा समन्वय समितीच्या वतीनं मी करतो.
तमाम सातारा जिल्हावासियांना जिल्हा समन्वयकाच्या वतीनं आम्ही आव्हान करतो की नऊ ऑगस्टचं जे आंदोलन आपण उभारलं आहे ते संपूर्ण आंदोलन संपूर्ण जिल्ह्यात शांततेच्या मार्गाने करायचं आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आंदोलनाची भूमिका जी आहे ती सातारा तालुक्याच्या समन्वयक म्हणजे सातारा तालुक्याचे मराठा बांधव करतील. अन्य जिल्ह्यातून, अन्य तालुक्यातून जे मराठा बांधव असतील त्यांनी प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारांना आणि तहसीलदार कार्य निवेदन देऊन त्याच ठिकाणी आपल्या आंदोलनाची दिशा ठरवायची, त्याच ठिकाणी आंदोलन करायची आहेत. अकरा ते चार या काळातच ठिय्या आंदोलन होतील आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा कुठंही प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी सर्वांनी मराठा बांधवांनी सहकार्य करायचं.